नॅशनलाइज्ड बँकेत मराठी भाषा वापरास सुरुवात न झाल्यास मनसे करणार खळखट्याक आंदोलन. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा असून राज्यातील प्रत्येक नागरिकांची ही मातृभाषा आहे. मात्र बऱ्याचशा बँकेत मराठी भाषेचा वापर अत्यल्प प्रमाणात होत असल्याचे निदर्शनास आले आहे. बँकेत येणाऱ्या ग्राहकांना त्यांच्या मातृभाषेत सेवा मिळणे हा त्यांचा मूलभूत हक्क आहे, हे ओळखूनच किंवा कमी शिकलेल्या लोकांची गरज लक्षात घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने कडेगाव तालुक्यातील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा तसेच इतर शाखेंच्या कडेगाव येथे निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात पुढील गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. बँकेचे सर्व व्यवहार आणि माहिती तसेच अर्ज, फॉर्म, पावत्या, माहितीपत्रके आणि इतर महत्त्वाचे दस्तऐवज मराठीत उपलब्ध करावेत. बऱ्याच जणांना हिंदी बोलता येत नाही, तरी बँक कर्मचाऱ्यांनी मराठीत संवाद साधावा. ग्राहकांना त्यांच्या भाषेत सेवा मिळावी. बँकेच्या फलकावर मराठी भाषेचा प्राधान्याने वापर करावा. सूचना फलक, जाहिराती आणि डिजिटल बोर्ड यावर मराठी भाषा अनिवार्य करावी. ऑनलाईन सुविधा मराठीत उपलब्ध कराव्यात. बँकेच्या संकेतस्थळावर आणि मोबाईल ॲपमध्ये मराठी पर्याय असावा. या प्रकारच्या मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आलेल्या आहेत. ही मागणी महाराष्ट्र शासनाच्या भाषा धोरणानुसार असून ग्राहकांच्या सोयीसाठी आणि मराठी भाषेच्या संवर्धनासाठी अत्यंत आवश्यक आहे. आपण या सूचनांचा विचार करून आपल्या बँकेकडून येणाऱ्या 4 दिवसात आपल्या बँकेत मराठी भाषेचा वापर करावा व लवकरात लवकर कार्यवाही करावी, अन्यथा मनसेच्या वतीने खळखट्याक आंदोलन करण्यात येईल, याची आपण नोंद घ्यावी, असा इशारा वजा विनंती अधिकाऱ्यांना गुलाबपुष्प देऊन करण्यात आलेले आहे.
हो, तसं नसतं साहेब. आम्ही या तालुक्यात काम करतोय. आमच्या पक्षाचा अजेंडा आहे संपूर्ण महाराष्ट्रात हा हे आंदोलन चालू आहे आमचं. आणि ज्या त्या तालुक्यात आम्ही आता इथं आहे.
तुमचं जे काय असेल म्हणून म्हणलं ना की बऱ्यापैकी माझं मत आहे की सेंट्रलाइज पद्धतीने.
मग आम्ही काय म्हणतोय, आम्ही तुम्हाला निवेदन दिले, आम्ही तुम्हाला निवेदन, एक एक मिनिट,
सेंट्रलाइज पद्धतीने आता सर्वसामान्य माणसासारखं वरतीपर्यंत जातील का सांगा मला?
आम्ही तुम्हाला
मान्य, मला काय म्हणायचं आहे, शांत बस.
तुमचं ते जाऊ शकत नाही, आम्ही कसं जाणार आहे सांगा बरं?
हे थांब.
सेंट्रलला कसं जाणार सर्वसामान्य माणसं?
मी गुलाबाचं फुल देऊन तुम्हाला विनंती करतो की 8 दिवसाच्या आत तुमच्या त्या व्यवहाराचे कुठे गेले ते स्लिप? ते स्लिप ह्या ज्या हिंदी आणि मराठी इंग्लिशमध्ये आहे.
सगळं अकाउंट ओपनिंगचे वगैरे ते सगळं मराठीत.
ऐका ना, तुम्ही आता काही बोलू नका.
हा, बरोबर आहे.
ते हिंदी आणि इंग्लिशमध्ये आहे, ते 8 दिवसाच्या आत आम्हाला मराठीमध्ये दिसावं यासाठी आम्ही प्रेमाने गांधीगिरीने आज तुम्हाला गुलाबाचं फुल देतोय.
आम्ही पण त्याचा सहकार्य करतो.
फक्त सहकार्य करा. तसंच हे कर्मचारी पण आहेत ना, त्यांनी पण मराठी बोलण्याचा प्रयत्न करू दे.
नाही नाही नाही, चांगलं आहे साहेब, मराठीत आहे. आलेल्या आम्हाला बोर्ड तर आवडले की मराठीत आहे, ते महत्वाचा विषय आहे.
तुम्ही मराठी बोलताय.
त्यावेळी शिकता आम्ही आम्हाला बोर्ड
आम्हाला
सर त्याला शिकला आणि बोर्ड.
पोच द्या आम्हाला.